नमस्कार. करूया आपण काही सोपी आसनं. सुरुवात करणार आहोत उभ्याने करायच्या आसनांपासून. प्रकार पहिला, दोन्ही हात आपल्याला थोडंसं पायामध्ये अंतर घ्यायचंय. दोन्ही हात आपण वर ओढणार आहोत आणि त्याच्याबरोबर खाली जाणार आहोत. 10 वेळा करणार आहोत. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. रिलॅक्स. करणार आहोत दुसरा प्रकार. दोन्ही हात खांद्याच्या रेषेत सरळ घ्यायचे आणि आपल्याला मागे बघायचे आणि हात खांद्याच्या रेषेत सरळच राहणार पाहिजे. तू मागे राहतो नको पुढे येऊ. हा, तुझ्या भिंतीला लागणार नाही एवढं बघ फक्त. दोन्ही हात खांद्याच्या रेषेत सरळ जाणार आहोत. पहिलं डावीकडे. 2, 3, 4. हात सरळ कर. 1, 2, सरळ हात. 3, 4. हात सरळ. 1, 2. श्रावणी हात सरळ आहे. 4. हात सरळ आहे. 2, 3, 4. श्रावणी हात सरळ आहे. एकदा मी करते ते बघ पहिलं. हात मागे नाही नेले, हात असे वर ओढलेले आहेत. ओके, चलो पहिल्यापासून. 1, 2, 3, 4. 1, 2, 3, 4. 2 वेळा झाले. 2, 3, 4. हात सरळ वर खांद्याच्या रेषेत, खाली हात नाही न्यायचे असे, खाली खाली जातात हात. 1, 2, 3, 4. हात वर. 1, 2, 3, 4. अशा चुका होतात करताना. आता तू कर, मी सांगते. 1, 2, हात वर सरळ खांद्याच्या रेषेत. 3, 4. हात वरच ठेवायचे. 1, 2, हात सरळ वर, तशीच वर मागे. 4. 1, 2, 3, 4. ओके, थोडस इथे ये आता. आणखी एक सेशन करणार आहोत फक्त या मॅटवर माझ्या प्रकार पूर्ण दाखवणार आहोत. 1, हात खांद्याच्या रेषेत सरळ, डावीकडे वळायचे. 2, 3, 4. हात वर. आता करूया 10 वेळा. हात वर खांद्याच्या रेषेत एकदम. 1, 2, 3, 4. 1, 2, 3, 4. 1, 2, 3, 4. हात खाली खाली येतात म्हणून ते हात प्रयत्नपूर्वक आपल्याला असे वर ठेवायचे. 1, 2, 3, 4. 1, 2, 3, 4. अजून एकदा करणार आहोत. 2, 3, 4. रिलॅक्स.
जा तुझ्या मॅटवर. दोन्ही हात आपल्याला वर असे घ्यायचे समोर, आणि आपल्याला त्याच्या गुडघा टेकवायचा प्रयत्न करायचा. चलो, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2 1. रिलॅक्स. करणार आहोत दुसरा प्रकार. 2 मिनिटाचा ब्रेक हवाय. हात असे वर ठेवायचे खांद्यावर आणि आपल्याला विरुद्ध पायाचा गुडघा विरुद्ध हाताला टच करायचा. करणार आहोत सुरुवात. इकडनं सुरुवात, ह्या पायाने. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2 1. जेवढं जमेल तेवढंच करायचंय. करणार आहोत आणखीन एक वेगळा प्रकार. हात खांद्याच्या रेषेत, हात परत खांद्यावरच घ्यायचे आणि आपल्याला साईडनी गुडघा टच करायचा प्रयत्न करायचा. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2 1. रिलॅक्स. रिलॅक्स करणार आहोत. सुरुवातीची 5 ते 10 मिनिटं वॉर्मअप करणं आवश्यक आहे. करणार आहोत आपण काल केल्यासारखे आज पण 6 सूर्यनमस्कार. मॅटच्या पुढच्या टोकावर यायचे, कारण आपण मागे मागे जातो. करणार आहोत पहिला नमस्कार. 1 2 3 4 5, अष्टांग टेकवायचे. 6 भुजंगासन, 7 पर्वतासन, 8ला डावा पाय पुढे, 9ला उजवा पाय पुढे. जास्तीत जास्त कपाळ जमिनीकडे न्यायचा प्रयत्न करायचा आहे. 10ला नमस्कार स्थिती डोक्यावर ओढून घ्यायची आहे. करणार आहोत दुसरा नमस्कार. 1 2 3, डावा पाय मागे, 4, दुसरा पाय मागे, ताटटेकी अवस्था, 5, अष्टांग टेकवायचे, 6 भुजंगासन, 7 पर्वतासन. 8 उजवा पाय पुढे, 9 दुसरा पाय पुढे, 10ला कपाळ जमिनीला टेकवायचे, जास्तीत जास्त नमस्कार स्थिती डोक्यावर ओढून घ्यायचे. 2 नमस्कार झालेले आहेत. 3, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10ला नमस्कार स्थिती डोक्यावर ओढून घ्यायची आहे. 3 नमस्कार झालेले आहेत. चौथा नमस्कार. 1, 2, 3, 4, 5. गुडघे, छाती आणि कपाळ क्रमाक्रमाने जमिनीवर टेकवायचे, अष्टांग टेकवायचे. 6 भुजंगासन, 7 पर्वतासन, 8, 9 दुसरा पाय पुढे, 10 दोन्ही हात वर ओढलेले आहेत, नमस्कार स्थिती डोक्यावर. 4 नमस्कार झालेले आहेत. पाचवा नमस्कार. 1, 2, 3 झाले का? 4 झाले श्रावणी?
4.
3, 4, हा पाचवा चालू आहे.
हो.
5 अष्टांग टेकवायचे, 6 भुजंगासन, 7 पर्वतासन, 8ला डावा पाय पुढे, दोन्ही पायांच्या गुडघ्याला कपाळ टेकवायचे, 10ला नमस्कार स्थिती डोक्यावर ओढून घ्यायचे. करणार आहोत सहावा नमस्कार. एकदम शांतपणे, न घाई करता, सावकाश. 1ला नमस्कार स्थिती डोक्यावर ओढून घ्यायची आहे. 1, 2ला दोन्ही हात दोन्ही पायांच्या शेजारी ठेवायचा प्रयत्न करायचा आहे, जमिनीवर हात टेकवायचा प्रयत्न करायचा आहे, सावकाश. 3ला डावा पाय मागे, दुसरा पाय दोन हातांच्या मध्ये ठेवलेला आहे, प्रयत्न करायचा आहे मागचा पाय जास्तीत जास्त सरळ ठेवण्याचा. 4ला दुसरा पाय मागे, शरीराची ताठ तिरकी अवस्था, सावकाश. गुडघे, छाती आणि कपाळ क्रमाक्रमाने जमिनीवर टेकवायचे आहेत. 5 अष्टांग टेकवायचे, सावकाश. दोन्ही हातावर प्रेशर घेत छातीचा भाग वर उचलायचा आहे, भुजंगासन. 7ला पर्वतासन, होल्ड करायचा प्रयत्न करायचा.
8ला डावा पाय दोन हातांच्या मध्ये. 9ला उजवा पाय पुढे दोन हातांच्या मध्ये. दोन्ही पायाच्या गुडघ्यांवर कपाळ टेकवायचा प्रयत्न करायचा आहे. 10ला नमस्कार स्थिती डोक्यावर ओढून घेतलेली आहे. चलो, 6 नमस्कार घालून पूर्ण झालेले आहेत. 1-2 मिनिटांचा आपल्याला शवासन करायचं आहे. शवासन करणं खूप आवश्यक आहे. कोणताही व्यायाम केल्यानंतर जर तुम्हाला खूप ताण आलेला आहे आणि तुम्ही आणखी व्यायाम करायचा प्रयत्न केला तर शरीराला ताण येतो, थकवा येतो. सावकाश, दोन्ही हातामध्ये अंतर आहे, दोन्ही पायामध्ये अंतर आहे. पूर्ण शरीर रिलॅक्स सोडलेलं आहे. डोळे अलगद मिटलेले आहेत. करणार आहोत शवासन. शवासन हे विश्रांतीकारक आसन आहे. आताच आपण काही ताणाचे प्रकार केलेले आहेत आणि 6 नमस्कार घातलेले आहेत. आपलं संपूर्ण ध्यान श्वासावर केंद्रित करायचं आहे. श्वास येतोय जातोय. व्हिडिओ समोर चालू ठेवून तुम्ही तुमचा व्यायाम करू शकता. ज्यांनी कधीच नाहीच व्यायाम केलेला नाही ते लोक पण हा व्हिडिओ बघून करू शकतात. सावकाश सुरुवात करा. सुरुवातीला अतिशय सोपे व्यायाम दाखवलेले आहेत, ते करत करत तुम्ही पुढचा टप्पा गाठू शकता. सावकाश शवासन सोडायचंय, मान सरळ करून घ्यायचे, डोळे अलगद उघडायचे आहेत, हात सरळ करून घ्यायचे, पाय जोडून घ्यायचे. शयन स्थितीतली काही आसनं करणार आहोत आपण. पाय सरळ आहेत खाली आणि दोन्ही हात आपल्याला कमरेच्या खाली दाबून धरायचे. दोन्ही पाय सरळ खाली केलेले आहेत. सावकाश आपल्याला एक एक पाय वर उचलायचा आहे. सुरुवात करणार आहोत डाव्या पायाने. डावा पाय सावकाश वर उचलायचा आहे. 1, 2, सरळ पाय सरळ, कोपरातून सरळ, दुसरा पाय खाली टेकलेला पूर्ण सरळ, टेकवा पूर्ण खाली. 3, सरळ, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
पुन्हा एकदा तोच पाय. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. जोपर्यंत आमची श्रावणी शिकेल सगळा yoga तोपर्यंत तुम्ही पण शिका. <laughs> श्रावणी हात सरळ का नाही केले? दुमडलेच माझे हात, म्हणून तुला प्रेशर नाही.
मग तुम्हाला.
दुमडायचे नाही, हात सरळ ठेवायचे आणि त्याच्यावर कंबर घ्यायची. सरळ कर हात, पूर्ण खाली जाईल हात अजून. आता दुसरा पाय, दुसरा पाय उचलायचा आहे, उजवा पाय. एक पाय सरळ ठेवायचा आहे. 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. जमले श्रावणी तर करू नको, मी करते. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. रिलॅक्स. रिलॅक्स करणार आहोत. दोन्ही पाय खाली सरळ सोडून द्यायचे आहेत. शयन स्थितीतलं आणखीन एक वेगळं आसन बघणार आहोत, ज्याने तुमच्या पूर्ण शरीराला विश्रांती मिळते. पायाचे गुडघे दुमडून जवळ घ्यायचे आहेत. दोन्ही हात वरच्या दिशेला ठेवायचे आहेत, आडवे पडलेले आहेत हात. दोन्ही पाय जवळ करून घ्यायचे आणि पाय आपण डाव्या बाजूला वळवणार आहोत आणि मान उजवीकडे. त्याच्यामुळे शरीरावर जिथे कुठे ताण आला असेल तो दूर व्हायला मदत होते. सावकाश पाय सरळ करणार आहोत. आता पाय उजवीकडे दुमडलेलेच आहेत आणि नजर आपली डावीकडे. पूर्ण कमरेला चांगला पीळ मिळतो आणि कमरेवर आलेला ताण कमी व्हायला मदत होते. सावकाश पाय सरळ करून घेणार आहोत. आणखीन एक शयन स्थितीतलं आसन बघणार आहोत, जेणेकरून तुमच्या कमरेला चांगला ताण येतो आणि शरीरात उत्साह निर्माण होतो. दोन्ही हात डोक्याच्या बाजूला ठेवलेले आहेत, दोन्ही पाय दुमडून घेतलेले आहेत. श्रावणी घ्यायचे पाय दुमडून आणि सावकाश आपल्याला आपली कंबर वर उचलायचे आणि होल्ड करायचे. होल्ड करायचा प्रयत्न करायचा आहे. जर नाही जमलं तर सोडायचे आणि पुन्हा धरायचे. श्रावणी होल्ड करायला जमत नसेल तर सोड आणि पुन्हा कर.
एकदा सोडून पुन्हा घेतलं ना आसन की ते परत पुन्हा आपण नव्या जोमाने करतो, जास्त ताण घ्यायचा नाहीये. या आसनामुळे तुमचे जे इथे फॅट तयार झालेलं असतं ना आणि पोटाचे मसल जे लूज असतात ते टाईट व्हायला मदत होते. पुन्हा एकदा करणार आहोत. रिलॅक्स करून घ्यायचे. सावकाश दोन्ही पाय आणि हात रिलॅक्स करून घेतलेले आहेत आणि सावकाश आपल्याला वर कंबर उचलायची आहे. सावकाश होल्ड करणार आहोत आणि काउंट करणार आहोत. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. रिलॅक्स करायचे. दोन्ही पाय सरळ करून घ्यायचे, दोन्ही हात सरळ करून घ्यायचे. पाय सरळ करायचे. आता आपण पायाचा एक ताणाचा प्रकार बघणार आहोत, ज्याच्यामुळे तुमच्या पोटावर चांगला ताण येतो. सोपा आहे आसन, पण खूप चांगला प्रभावी आहे. पायाचे तळवे आपल्याला खालच्या बाजूला ओढून घ्यायचे असे आणि वर करायचे एकाच वेळेस, आणि हात आपण वर ओढणार. दोन्ही हात सावकाश वरच्या दिशेने घ्यायचे आणि त्याच वेळेला खाली पाय ओढायचे आहे. 1, 2, 3, पूर्ण पोट आतमध्ये ओढलं जातं आपलं. 4, 5, 6, खाली पाय ओढायचे, वर हात ओढायचे. 7, पोटाला खूप चांगला ताण येतो, पायाला ताण येतो. 8, 9, 10, रिलॅक्स. रिलॅक्स करून घ्यायचे. करणार आहोत शयनस्थितीतलं आणखीन एक आसन, द्विपाद उत्तान पादासन. मगाशी आपण पाय वर खाली केले, आता आपण दोन्ही हात सीट खाली दाबून घ्यायचे आणि दोन्ही पाय एकाच वेळेस वर उचलायचा प्रयत्न करणार आहोत. सोपं आहे असं, होल्ड करायला जमलं नाही तर सोडायचं आहे. पाय एकदम सरळ आहे, जसं जमेल तसं करायचंय, ताण घ्यायचा नाहीये. प्रयत्न करायचा आहे पाय सरळ ठेवण्याचा, जास्तीत जास्त सरळ. सोड श्रावणी आणि परत खाली ठेव आणि बिना आधाराचा नाही पाय उचलले तरी चालतील, पण वर घ्यायचे, होल्ड करायचा प्रयत्न करायचा आहे.
धरायचा, हाताने धरलं तरी चालेल, कारण पोटावर ताण आला पाहिजे. सावकाश सोडून देणार पाय खाली. ज्यांना हे जमत नाहीये त्यांनी ओढणीचा वापर करायचा आहे. दोन ओढणी घ्यायची, आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये ते बघूया. सावकाश पुन्हा एकदा आसन करणार आहोत. दोन्ही पाय सावकाश वर उचलायचे. सुरुवातीला वर येत नसतील तर हाताने आधार द्यायचा आणि होल्ड करायचा प्रयत्न करायचा. जास्तीत जास्त स्थिर राहायचा प्रयत्न करायचा. रिलॅक्स. पुन्हा एकदा करणार आहोत. तू नको करू श्रावणी, होत नसेल तर, आणि प्रयत्न करणार असशील तर कर. इतकं सोपं नाहीये. व्हिडिओ बघताना आता तुम्हाला आज माझ्याबरोबर श्रावणीला करताना समजत असेल, ह्या दाखवतात ते नुसतं आपण बघतो, प्रत्यक्षात करायला गेल्यावर नाही जमत. आम्ही खूप वर्षाच्या सरावामुळे हे सहज करू शकतोय. आम्हाला सुद्धा सुरुवातीला जमत नव्हतं, कोणीतरी आम्हाला शिकवलं म्हणून आम्ही करतोय. सो तुम्हाला पण करायचंय तर प्रॅक्टिस करा, आणि जर नाही जमत आहे तर सोडायचं नाही, रोज रोज करायचं, म्हणजे एक दिवस आपल्याला नक्की जमेल. होल्ड करायचंय. दोन्ही पाय वर होल्ड करणं खरंच खूप कठीण आहे. असं बघायला सोपं वाटतं, पोटावर खूप ताण येतो. आणि ज्यांना खरोखर पचनाचा काही त्रास आहे ना, खूप पोट बिघडतं ज्यांचं, वारंवार पोट सुटलेलं आहे, पाळीचे विकार आहेत, ते लोक हे पाय होल्ड करूच शकत नाहीत, कारण त्यांचे हे मसल्स पूर्ण लूज असतात, जमतच नाही धरायला. म्हणून हे रोज करा, म्हणजे तुमचं पोट एकदम चांगलं होऊन जाईल आणि कमी पण होईल. काय श्रावणी? <laughs> सावकाश आसन सोडणार. कुठून बसायचंय? मागं जा श्रावणी थोडंसं, अशीच मागे. चलो, आणखीन एक सोपा आसन आहे, मी करून दाखवते आणि मग आपण ते कसं चांगलं करता येईल ते बघूया. द्विपादुत्तान पादासन. श्रावणीला जमणार नाही, श्रावणी बघून घे, पाय सरळ सोड श्रावणी. दोन्ही हात पहिले वर चांगले ओढून घ्यायचे आणि कंबर चांगली मागे ओढून धरायची. मी कसं केलं बघा, सीट अशी हलवून घ्यायची मागे, हा भाग आपल्याला ओढून घ्यायचा आहे आणि दोन हात वर ओढलेले आहेत आणि जास्तीत जास्त खाली जायचा प्रयत्न करायचा आहे. पहिलाच कळत असाल तर तुम्ही एवढं पण नाही जाऊ शकत, नाही जायला तर नाही जायचं, जेवढं जमेल तेवढं जायचं. आणि जास्तीत जास्त आपल्याला खाली जायचंय. कपाळ गुडघ्याला टेकवायचा प्रयत्न करायचा आहे, टेकणार नाही. पहिल्यांदाच करत असाल टेकणार नाही.
बघणार आहोत आपण श्रावणीचं किती डोकं खाली येते. दोन्ही हात वर कर, ओढून घे चांगले हात, पूर्ण ताठ हो, पूर्ण ताठ. हा, जायचे जास्तीत जास्त खाली, जेवढं जाता येईल तेवढंच प्रयत्न करायचा आहे. बास, चलो सोडणार. तर आता हे ज्यांना जमत नाहीये त्यांनी काय करायचं, थोडंसं पायात अंतर वाढव, थोडंसं. हा, आता माझं अंतर मी वाढवणार नाही, मी असंच ठेवणार आहे. जास्तीत जास्त वर, जास्तीत जास्त आपल्याला खाली जायचे. फक्त आपण काउंट करणार आहोत. 10, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. Relax, relax. हे रोज 10 10 10 10 केलेत तर एक महिन्यात तुमचं डोकं कपाळ नक्की. सावकाश दोन्ही पाय जुळवून घ्यायचे आहेत. थोडेसे पाय पुढे घ्यायचे, थोडेसे पाय पुढे घ्यायचे आणि दोन्ही हातांनी तळवे घट्ट पकडायचा प्रयत्न करायचा आहे आणि आपलं कपाळ पायांवर टेकवायचा प्रयत्न करायचा. याला म्हणतात स्वतः स्वतःचं दर्शन घेणं. आता मला घेता येते, श्रावणीला घेता येणार नाही, पण जेवढं जमेल तेवढं खाली जायचा प्रयत्न करायचा. सावकाश, पूर्ण सावकाश. टेकला श्रावणी, थोडेसे पाय पुढे करायचे म्हणजे टेकतं. टेकलं ना? ओके, चलो पुन्हा एकदा करणार आहोत. स्वतःच स्वतःचं दर्शन घ्यायचं आहे. रिलॅक्स. याच्यामुळे पोटाच्या सगळ्या मसल्सवर चांगला ताण येईल. करणार आहोत आवडीचा आसन बटरफ्लाय. पाय जोडून जवळ घ्यायचे, आणखी जवळ घ्यायचे, जेवढं जमतील तेवढे. आणि आपल्याला पाय वर खाली करायचे आहे. जास्तीत जास्त पाय जमिनीकडे दाबायचा प्रयत्न करायचा आहे, खाली टेकवायचा प्रयत्न करायचा आहे. बटरफ्लाय. बटरफ्लाय हे महिलांसाठी अतिशय चांगलं आसन आहे आणि महिलांचं आवडतं पण आसन आहे. yoga करायचा म्हटला की काय करायचं तर बटरफ्लाय करायचं, एवढं सगळं शिकलेलं असतात महिला. सगळीकडे क्लासमध्ये ऐकून ऐकून पाठ झालेलं असतं सगळ्यांचं. काउंट केले नाही, जेवढं जमेल तेवढं करायचंय. पाय दुखतात असं वाटलं तर ब्रेक घ्यायचा. जेव्हा जेव्हा शक्य होईल तेव्हा तेव्हा हे आसन तुम्ही करून बघत जा.
रिलॅक्स करणार आहोत. येणार आहोत पायांवर. पाय दुमडून घेतलेले आहेत छानपैकी आणि आपण करणार आहोत मुद्रा. वज्रासनात बसून घ्यायचे, दोन्ही हाताच्या मुठी आवळायच्या आणि पोटाजवळ घ्यायच्या आणि सावकाश आपल्याला खाली जायचे. कंबर वर उचलायची नाही, पूर्ण खाली नाही जाता आलं तरी चालेल, जेवढं जमेल तेवढंच जायचं आहे. कपाळ जमिनीवर टेकवायचा प्रयत्न करायचा आहे, नाही टेकलं तरी चालेल, पहिल्याच दिवशी टेकणार नाही, प्रयत्न करायचा आहे. सोडणार आहोत असं करणार आहोत पुन्हा एकदा. दोन्ही हाताच्या मुठी पोटी पोटाखाली आवळून धरायच्या आणि आपण खाली जायचा प्रयत्न करणार आहोत. होल्ड करायचं, सरळ व्हायचे. सोडणार आहोत आसन. करणार आहोत पुन्हा एकदा. दोन्ही हाताच्या मुठी सोडवायच्या, हा आवळायच्या आणि प्रयत्नपूर्वक आपल्याला खाली जायचं आहे. पुन्हा सोडणार. करणार आहोत वज्रासन योग मुद्रा दुसरा प्रकार. दोन्ही हात मागे घ्यायचे, उजव्या हातावर डावा हात ठेवायचा आहे, हात पकडायचे आहेत आणि सावकाश आपल्याला खाली जायचा प्रयत्न करायचा आहे. कपाळ जमिनीवर टेकवायचा प्रयत्न करायचा आहे, नाही टेकलं तरी चालेल, जेवढं खाली जाता येईल तेवढं खाली जायचा प्रयत्न करायचा आहे. सावकाश आसन सोडणार आहोत, हात सोडून घ्यायचे. करणार आहोत पुन्हा एकदा. उजव्या हातावर डाव्या हाताची मूठ ठेवलेली आहे आणि प्रयत्नपूर्वक खाली वाकत वाकत पूर्ण जमिनीकडे जायचं आहे. सावकाश आसन सोडणार आहोत, सरळ व्हायचंय, हात सोडून घ्यायचे. करणार आहोत आणखीन एकदा, तिसऱ्यांदा. दोन्ही हात मागे पकडलेले आहेत आणि सावकाश खाली जायचा प्रयत्न करायचा आहे. सावकाश सरळ होणार आहोत, सावकाश आसन सोडून द्यायचं. करणार आहोत वज्रासन योग मुद्रा आणखीन एक वेगळा प्रकार. एकदा आपण हात पकडले, एकदा आपण मुठी ठेवल्या. आता आपण करणार आहोत नमस्कार. डोक्याच्या वर नमस्कार स्थिती घ्यायचे आणि सावकाश जमिनीकडे खाली जाऊन शरणागत मुद्रा.
ही आहे शरणागत मुद्रा. व्हिडिओचा शेवट करताना नेहमी योगाच्या क्लासचा शेवट होताना शरणागत मुद्रा केली जाते. मी केलेला योगाभ्यास ईश्वर शक्तीला अर्पण करून क्लासचा शेवट केला जातो. सो आपण पण yoga मुद्रा केलेली आहे आणि आपण पण व्हिडिओचा शेवट करणार आहोत. श्रावणी ऑलरेडी दमलेली आहे. नमस्कार.